पेण तर्फ तळेगाव स्वप्नातील गाव पुरस्काराने सन्मानित. माणगाव तालुक्यातील पेण तर्फ तळे हे गाव स्वदेश फाउंडेशन आणि जिल्हा प्रशासन यांच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत स्वप्नातील गाव म्हणून सन्मानित करण्यात आले. पेण तर्फ तळेगाव हे तालुक्यातील सामाजिक, आध्यात्मिक व सांस्कृतिकदृष्ट्या एक महत्त्वपूर्ण गाव आहे. या गावाला जाखडी नृत्याची फार मोठी परंपरा लाभली आहे. स्वदेश फाउंडेशन मार्फत पेण तर्फ तळे या गावात अनेक योजना राबविण्यात आल्या आहेत. स्वदेशमार्फत गावातील गरीब कुटुंबातील गरजू विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी शिष्यवृत्ती देण्यात येते. गावातील महिलांना आर्थिक नियोजन कसे करावे याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. गावातील कुटुंबांना सोलार लाईट देण्यात आले असून मोठ्या प्रमाणात यामुळे वीज बचत होत आहे. स्वदेश फाउंडेशन व ग्रीन कम्युनिटी फाउंडेशन यांच्या माध्यमातून गावातील कचरा वर्गीकरण व संकलन केला जातो. अनेक शेतकऱ्यांना फळबाग लागवड व भाजीपाला लागवड यासाठी सहकार्य करण्यात आले आहे. गावातील स्वच्छता, सांस्कृतिक वातावरण व आधुनिकता यांचा सुंदर मेळ घालून स्वप्नातील गाव बनविण्यात गावातील महिला बंधू भगिनींचा मोठा हातभार आहे. या सन्मानित सोहळ्यासाठी स्वदेश फाउंडेशनचे संचालक प्रदीप साठे, वरिष्ठ व्यवस्थापक मेघना फडके, व्यवस्थापक शीतल सूर्यवंशी, वरिष्ठ समन्वयक किरण शिंदे, ग्रीन कम्युनिटी फाउंडेशन रायगडचे व्यवस्थापक मनोहर पाटील, तसेच ग्रामस्थ मंडळ पेण तर्फ तळे अध्यक्ष देवजी माने, उपाध्यक्ष सीताराम पोटले, सचिव नामदेव ताम्हणकर, गाव विकास समितीचे अध्यक्ष साईनाथ पेनकर, उपाध्यक्ष गणेश वडेकर, सचिव मनोज पेनकर, खजिनदार मंगेश भागडे, स्वदेश मित्र निधी पोटले, श्रद्धा पेनकर, ग्रामस्थ महिला वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्वप्नातील गाव पुरस्काराचे सूत्रसंचालन नयन पोटले यांनी केले. पेण तर्फ तळेगाव स्वप्नातील गाव झाल्याने गावातील ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ, महिला यांनी आनंद व्यक्त केला आहे. पेणगाव हे स्वप्नातील गाव झाल्याने पंचक्रोशीतून ग्रामस्थांचे अभिनंदन करण्यात येत आहे.